कचरा, आमच्या घरातला कचरा, ह्यांनी केलेला कचरा तुम्हीच केला.
मी आता तर आंबा घेतलाय हातातून मला बोल.
अयो किती खोटं बोलतात.
हे कोणी सोडलं आंबा मग?
बघा की.
एक सोडलाय पहिला.
त्याचाच कचरा आहे ते.
हा कोणाला त्याचा
त्याचाच कचरा आहे म्हणजे.
ए तुमचं राहू द्या, अं, ती काय करायला सांगा.
थांब बरं, थांब जरा. हे बघ
आम्ही
काय झालं तुला?
माझं घेत ना.
थांबा, हे तर बारक्या लेकरांनीच करते त्या, बघा कसं रडते.
काय झालं का तुझं?
माझं दे, माझं माझं.
काय तुझं?
ए तुमचं तुमचं चालू आहे लगानू, मला सांगू दे की काय
ए सांगा रे चला.
बरं सांग.
करायला होते. ए सांगा काय करायला होत्या.
आंब्याच्या कोया सोडला लागला.
आंब्याच्या
ते मला येत नाही म्हणायला तुझं म्हण ग.
मुरंबा
मुरांबा करतोय आम्ही.
मोरांबा.
म्हणजे गुळांबा.
मेलेला आंबा
मेलेला आंबा.
गुळ टाकून मोरांबा म्हणते त्याला.
मुरंबा.
तर आम्ही करायला गेलो बघा मस्तपैकी मुरांबा. इथं आत्यानं सगळं आंब ह्या पाण्यात धुवून घेतले तर आणि
एक किलो होती का?
स्वच्छ
आता मस्तपैकी किसायला चालू आहे. आता किस
किसायला नव.
केस करायला चालू आहे का?
किस किस.
साल्ट काय ओई रगत निघालं.
हो हो तो नाही लागलो. हो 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 साल निघलं गे.
भूक लागलो गो बाई.
हो
दमन करणंच नाही, बड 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 करायची आणि हात चालू ठेवायचं का नाही.
कसं लागलं होतं नाही? हे लागलं चाकू लागला काय आतला?
त्याच्यात टाक.
लय आमगळ आहे त्या बाबा.
आतला चाकू लागला हिला बघ, आतला चाकू लागला. उघ्या चाकू आहे, आतला चाकू लागला बघ तिला.
चाकू लागला लय गडबड गडबड करते त्याने.
असं बोट घातलं तिने आतमध्ये.
बोट नव आताच कुठं पायाचं लागलेलं बरं झालं, तोवर हाताला लागून घेतलं.
काय लय मोठी पोरगी आहे रे बाबा.
आमगळ म्हणायचं बा, आमगळ
अजून दोन लेकरं पाहिजे ना, अजून ती दोन नाही, ती लय कडकड करते ती सगळी लेकरं. ही दोन ही दोन चार लेकरं आहेत ती.
डेंजर मध्ये. आत्या आपल्याला ही दोन सांभाळायची होती, त्याला सांभाळून सांभाळून आता ही आली ती डेंजर मध्ये.
हा ही दोन आहे ती आता. माझं तर डोकं उठलंय असं.
अगं हे धुकीचा.
ही दोन बरी होती का?
जा रक्त रक्ताचा आंबा होईल आमचा.
मग काय तर.
बघ की.
जाय बंद करतो एवढा आंबा जर राहू दे, मोरांबा तुझं काय जाऊन बसायचं आपल्या व्हिडिओ.
जावा दोन या जावा.
जा दोन बघ.
तर आता मस्तपैकी आमचा आंबा बघा शिलून झाले. तर काय म्हणा शिलून म्हण ना, सुलून काय शिलून, छिलक काढून झाले.
हा सोलून.
तर छिलक ह्याच्यावरच हिरवं हिरवं असू द्या काहीतरी.
चाल ग चाल.
हम्म, साल काढून झालं ओके एक नंबर मध्ये. आणि आता इथं किसायला चालू झालं बघा. किसून मस्तपैकी त्याचा गुळांबा मुरांबा काय नाव द्यायचंय ते द्यायचं, आपली आपली मर्जी. फक्त खाण्याचं मतलब आपल्या खायचे मतलब. किसो किसो चिव त्यांना नका किसू, तिला बार काय.
लय बारकं होतं पडतंय.
कोई भी कोसाई जाना होय, कोई भी कोसाई माझ्या जाऊन.
हा मग मग काय
नको चिव ते.
होका होका.
ते बरं आपलं बरं आहे.
तने तने किस चल, तने किस.
हळद लावली काय? ए नकोय मी किसते.
मी दिसते.
बर तू किस. हा.
तर झाला बघा अशा प्रकारे आमचा आंबा किसून झाला.
आंबा कैरी खिसून.
किसून किसून आंबा किसतो तसं नाही माहित.
ए कैरी पी काय आंबा पिकतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा जिम्मा खेळतो.
आ चा राजा जिम्मा खेळतो.
पान बाय पान आंब्याचं पान. बस आता. आता चला आपल्याला काय करायचंय,
आमरस.
आम
आ?
आपल्या ह्याच्यात आता आता गुळ अं, ह्याच्यात गुळाचा पाक करायचा आहे.
आमरस आता तर पिलावगे. गुळ टाकून ए पाक नाही, आता हे इकडे टाकायचं.
मग हा हा ही कडात टाकायचं आणि त्याच्यावरनं गुळ टाकायचा.
हं. आपण खोबऱ्याची वडी कशी करतो तसंच करायचं.
तस करायचंय.
ह्याला शिजवून घ्यायचं.
काय
चला.
चला, आता हे टाकलंय.
गुळ.
हम्म.
गुळ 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 म्हणते ती गुळ.
मग गुळच म्हणलं की मी पण.
मला
मामी मामी झोपले आम्ही म्हणून व्हिडिओ काढायला लागलो, आम्ही काढायला लागलो व्हिडिओ.
मी काढलाय ना.
आम्ही म्हणजे तू बस.
काय म्हणायचं ह्याला?
याच्यात टाका अजून गुळ.
मुरांबा.
मोरांबा.
हम्म. खूप छान दिसायला लागलं ते.
टाकायचं.
काय?
आमच्याकडे असं असतं बघा, हे बेलण्यानं फोडायचं, पिशवीत घालून कुटायचं याला.
अहो, एवढा मोठा असतो होय, पडला नाही ना काय नाही याला.
वाव, गुळ फोडला नाही बट्टेने.
हा बस आता बस. आता हे गरतय.
विरघळलं आता र.
मग आता होतंय पाक.
आपण अदुकरच्या घरी केला ना तो आजी.
केलताय.
तीच ना.
खाली पडत या गो.
ए, आता तू हलव चिव, तू हलव आता.
पकड पकड
मी पकड धरायची आणि हलवायची.
आईच्या गावात दे इकडे.
वा.
सरक सोड.
वाव.
येईना मला दोन्ही हात लागतात मला.
आ, का दोन्ही हात लावती तू?
टाकते आता, सांगतोच आता.
आईच्या गावात दे.
ए
पैसे दे.
टाक.
अय, झालाय का मुरांबा आता?
अजून होऊ दे की.
अरे इच्छा, आता हे कडन हिवायला लागलं किती.
डागा लागले.
हम्म.